नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिंदे सरकारचा एक सर्वात मोठा नवीन निर्णय आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला 5.50 लाख रुपये शासनाकडून मिळणार आहे. ठीक आहे, आता नेमकं मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे, नेमकं आहे काय. ठीक आहे, तर तुम्ही ते पूर्णपणे माहिती शांततेत ऐकावी. ठीक आहे, आणि सर्वप्रथम गव्हर्नमेंट स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करावे, कारण प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी स्कीम आपल्या चॅनलवर सांगितल्या जातात, परंतु अशा योजना लोकांना सांगत नाही. ठीक आहे कोणी, आणि म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माहीत आहे, माझे सबस्क्रायबर बघून घ्या, महाराष्ट्रातील हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे, कारण त्यांना या योजनांचा फायदा होत आहे. ठीक आहे, आणि तुम्हीसुद्धा मला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला या योजनाचा फायदा झाला पाहिजे. याच्यात माझा काही स्वार्थ नाही आहे की माझे सबस्क्रायबर वाढत आहे, परंतु माझा स्वार्थ हा आहे याच्यामध्ये की सर्व जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ दिसतात आणि त्या योजनांचा फायदा घेतात, हा माझा स्वार्थ आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे आता या ठिकाणी घर बांधण्यासाठी सरकार तुम्हाला 5.50 लाख रुपये देतात. आता हे बघा, हे एक प्रकारची घरकुल अनुदान योजना आहे, म्हणजे सरकार तुम्हाला या योजनेतून अनुदान देणार आहे. म्हणजे मी सांगतो आता, कामगार घरकुलसाठी कामगारांनी आंदोलन केलं होतं, खूप जणांनी आंदोलन केलं होतं की आम्हाला घरकुल पाहिजे. त्यासाठी सरकारने काय केलं माहिती आहे काय, मुंबईमध्ये घरकुल बांधण्याचा खूप प्रयत्न केला शासनाने, परंतु मुंबईत जागाच नाही राहिली. ठीक आहे, कारण प्रत्येक जणाला असं प्रत्येकाला वाटतं मला मुंबईत घर पाहिजे, त्याच्यामुळे एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली की आता राहण्याचे वांदे झालेले आहेत. नेमकं आता घर बांधावं कुठं हा प्रश्न पडलेला आहे. तर मग आता सरकारनं अशी योजना काढली की आम्ही तुम्हाला पैसे देतो, तुम्हाला जिथं वाटेल तिथं घर बांधा तुम्ही. ठीक आहे, जिथं वाटेल तिथं घर बांधा. आता तर तो इलॉन मस्क आहे, त्याने म्हटलं मी मंगळावर शोध लावतो, मंगळावर. अरे मग तिथं कशाला मरायला जायचं आहे, तिथं कशाला मरायला जायचं, तिथं मंगळावर जातो म्हणतो आणि म्हणतो मंगळावर मी अशी मशीन नेतो म्हणतो, त्या मशीनच्या माध्यमातून मंगळावरती मी ऑक्सिजन निर्मिती करेन आणि पृथ्वीवरती म्हणे एवढं प्रदूषण वाढेल म्हणे एक दिवस की प्रदूषण वाढून पृथ्वी म्हणे प्रदूषण वाढून पृथ्वी खूप गरम होईल म्हणते, खूप हे वाढेल म्हणते, तापमान वाढेल, म्हणून मी मंगळावर चाललो. अरे मंगळावर ऑक्सिजन, मूर्खा माणसा, मंगळावर ऑक्सिजन निर्माण करतो, त्याच्यापेक्षा पृथ्वीवर झाडं लावू ना मूर्खा. तर जाऊ द्या मित्रांनो, आपण आपल्या विषयाकडे येऊ. मित्रांनो, तर मी तुम्हाला हे सांगतो की या ठिकाणी शासन तुम्हाला 5.50 लाख रुपये देणार आहे, घरकुल अनुदान आहे. जर तुम्हाला घर बांधायचं असेल या ठिकाणी कामगार घरकुल योजनेअंतर्गत, तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला आजच्या जर किंमत आपण पकडली तर 15 लाख रुपये या ठिकाणी खर्च लागणार आहे. ठीक आहे, जागा विकत घ्यायला तुम्हाला. ठीक आहे, तुम्हाला जागा विकत घ्यायची आहे तुम्हाला राहण्यासाठी. ठीक आहे, तुम्हाला बंगला तर पाहिजे नाही, कारण की कसं आहे, आपण सर्वसामान्य माणसं आहे, आपल्याला आपला उदरनिर्वाह करण्यापुरतं घर बांधायचं आहे, जागा घ्यायची आहे, तर त्यासाठी साधारण आताच्या किमती 15 लाख रुपये होतात. परंतु सरकार या ठिकाणी तुम्हाला 5.50 लाख रुपये अनुदान देणार आहे आणि राहिलेले जे पैसे आहेत 10 लाख रुपये, ठीक आहे, 10 लाख रुपये की 9,50,000, तर 9,50,000 या ठिकाणी तुम्हाला स्वतः जमा करावे लागणार आहे. परंतु या ठिकाणी 15 लाखातले 5.50 लाख रुपये शासन तुम्हाला देणार आहे. तर अशा प्रकारे 5.50 लाख रुपयाची मदत शासन महाराष्ट्र सरकार या ठिकाणी तुम्हाला देत आहे. म्हणून लवकरात लवकर सरकारकडून पैसे घ्या, अन्यथा मग तुम्हाला 15 लाख रुपये स्वतःच्या खिशातून द्यावं लागतील आणि नुकसान तुमच्या ठिकाणी होईल. आता नेमक्या ज्या अटी काय आहे, शर्ती काय आहे ते तुम्हाला मी थोड्या अटी शर्ती सांगतो, परंतु राहिलेल्या ज्या अटी शर्ती आहेत जे माझ्याकडून काही सुटले असतील ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळतील. आता नेमकं डिस्क्रिप्शन बॉक्स काय आहे, तर माझ्या व्हिडिओ खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते दाबा. त्यानंतर संपूर्ण मराठीमध्ये तुम्हाला एक माहिती, एक पॅसेज दिसेल, सगळी माहिती वाचून घ्या. त्याच्यामध्ये अटी शर्ती काय आहेत ते दिलेलं आहे, अर्ज कोण्या वेबसाईटवर करायचा आहे ते सुद्धा दिलेलं आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओला लाईक करून टाका माहिती आवडली असेल तर. ठीक आहे, आणि सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला भेटत राहतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे सरकार तुम्हाला 5.50 लाख रुपये घरकुल अनुदानाच्या माध्यमातून भेट देणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी इतरसुद्धा काही व्हिडिओ बनवलेले आहे. आता प्रधानमंत्री मुद्रा योजनेवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या. ठीक आहे, आणि बँक तुम्हाला 2 लाख रुपये देणार आहे भारत सरकार, तर 2 लाख रुपये योजना बनवली आहे मी एक, त्या 2 लाख रुपये योजनेवरचा सुद्धा एक व्हिडिओ बघून घ्या. त्याचबरोबर मी एक मोफत शिलाई मशीनची योजना बनवलेली आहे, आणि नेमकं काय आहे ते सुद्धा बघून घ्या. तर मित्रांनो, आपण भेटूया एका नवीन योजनेसह, नवीन सरकारी योजनेसह, नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कोपऱ्यामध्ये जे घंटी आहे, बेल आयकॉन आहे, तो ऑन करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी बातम्या, अशाच प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला भेटत राहतील. ठीक आहे, त्याच्यासाठी नोटिफिकेशन तर ऑन ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तरीसुद्धा तुमच्या काही अडचणी असतील तर अडचणी मला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून विचारा, नक्कीच तुमच्या अडचणीचं उत्तर मी या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन योजनेसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.